नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी सेविका, paryvekshika, supervisor या परीक्षेसाठी येणारी संगणकावरील काही अत्यंत महत्त्वाची प्रश्न उत्तरे. चला तर मग तुम्ही माझ्यासोबत कमेंट बॉक्समध्ये प्रश्नाची उत्तर देण्याचा प्रयत्न कराल. जर तुम्ही आपल्या या चॅनलवर नवीन आला असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आपला पहिला प्रश्न आहे, संगणकातील CPU म्हणजे काय? तर आपले ऑप्शन आहे A central programming unit, B central processing unit, C central power unit, Unit.
D central peripheral.
तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे बी सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. संगणकातील CPU म्हणजे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. संगणक प्रणालीच्या मुख्य घटकांचा समावेश खालीलपैकी कोणत्या गोष्टीत आहे? तर आपले ऑप्शन आहे A input output memory CPU, B input output hard disk, C CPU keyboard monitor, D input mouse monitor. तर आपले उत्तर आहे A input output memory CPU. आता त्यानंतरचा प्रश्न पाहूया. विंडो ऑपरेटिंग सिस्टीमचे प्रमुख कार्य काय आहे? तर आपले ऑप्शन आहे ए संगणकाची मेमरी व्यवस्थापित करणे, बी हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर यांच्यातील संवाद साधणे, सी इंटरनेट ब्राउझिंग, डी वरील सर्व. तर आपले उत्तर आहे बी हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर यांच्यातील संवाद साधणे. त्यानंतर प्रश्न चौथा पाहूया. संगणकाचा हार्ड डिस्क कोणत्या प्रकाराचा स्टोरेज डिव्हाइस आहे? तर आपले ऑप्शन आहे A primary memory, B secondary memory, C input device, D output device. तर आपले उत्तर आहे बी सेकंडरी मेमरी. प्रश्न नंबर 5, इंटरनेट शब्दाचा पूर्ण अर्थ काय आहे? तर आपले ऑप्शन आहे interconnected network, B international network, C integrated network, D internal network. तर आपले उत्तर आहे ए इंटरकनेक्टेड नेटवर्क. इंटरनेट शब्दाचा पूर्ण अर्थ इंटरकनेक्टेड नेटवर्क असा होतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. संगणक प्रणालीचे सर्वात महत्त्वाचे सॉफ्टवेअर कोणते आहे? तर आपले ऑप्शन आहे A word processor, B operating system, C web browser, D spreadsheet. तर आपले उत्तर आहे बी ऑपरेटिंग सिस्टीम.
आता पुढचा प्रश्न पाहूया. मायक्रोसॉफ्ट वर्ड हा काय प्रकारचा सॉफ्टवेअर आहे? तर ऑप्शन आहेत A spreadsheet, B word processor, C graphics software, D operating system. तर आपले उत्तर आहे बी वर्ड प्रोसेसर. प्रश्न नंबर 8, कुठल्या कीबोर्ड शॉर्टकटसह आपल्याला एक पेज बंद करता येईल? तर आपले ऑप्शन आहे Control+X, B Control+Z, C Control+W आणि डी Control+P. तर आपले उत्तर आहे सी Control+W. आता यानंतरचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न, संगणकावर वेब पेज पाहण्यासाठी कोणता सॉफ्टवेअर वापरला जातो? तर ऑप्शन आहे A browser, B operating system, C word processor, D media player. तर आपले उत्तर आहे ए ब्राउझर. संगणकावर वेब पेज पाहण्यासाठी ब्राउझर हा सॉफ्टवेअर वापरण्यात येतो. त्यानंतरचा पुढील आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न, वर्ड डॉक्युमेंटमध्ये जास्तीत जास्त कॅरेक्टर किती असू शकतात? आपले ऑप्शन आहे ए 1000, बी 65,000, सी 2,147,483,647 आणि डी 160. तर आपले उत्तर आहे सी. आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. रॅम, रँडम एक्सेस मेमरी कशासाठी वापरले जाते? तर आपले ऑप्शन आहे ए सॉफ्टवेअरची स्थायित्वासाठी, बी संगणकाच्या कार्यप्रणालीसाठी तात्पुरते स्टोरेज, सी डेटा परमनंट स्टोरेजसाठी, डी इनपुट डिव्हाइसमधून डेटा घेण्यासाठी. तर आपले उत्तर आहे बी संगणकाच्या कार्यप्रणालीसाठी तात्पुरते स्टोरेज. आता पुढचा प्रश्न पाहूया. मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये सम फंक्शन कसा वापरला जातो? तर आपले ऑप्शन आहे ए एका कॉलमधील सर्व नंबर्सचे योग घेण्यासाठी, बी एका कक्षेतील डेटा दाखवण्यासाठी, सी टेक्स्ट जोडण्यासाठी, डी डेटा विश्लेषणासाठी. तर आपले उत्तर आहे ए एका कॉलमधील सर्व नंबर्सचे योग घेण्यासाठी. आता पुढचा प्रश्न पाहूया. कुठले उपकरण संगणकाच्या मुख्य यंत्रणेसाठी इनपुट डिव्हाइस म्हणून वापरले जाते? तर आपले ऑप्शन आहे A monitor, B keyboard, C printer, D speaker. तर आपले उत्तर आहे कीबोर्ड. आता पुढचा प्रश्न बघा.
संगणकाच्या बूटिंग प्रक्रियेत BIOS म्हणजे काय? तर आपले ऑप्शन आहे A basic input output system, B basic internet operating system, C binary operating system, D base input output system. तर आपले उत्तर आहे A basic input output system. आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. HTML हा शब्द कोणत्या संदर्भात वापरला जातो? तर आपले ऑप्शन आहे A internet protocol, B web page तयार करण्यासाठी भाषा, सी माहिती साठवण्याची पद्धत, डी संगणक सुरक्षा प्रणाली. तर आपले उत्तर आहे बी वेब पेजेस तयार करण्यासाठी भाषा. आता यानंतरचा प्रश्न पाहूया. USB म्हणजे काय? तर आपले ऑप्शन आहे A uniform storage base, B universal serial bus, C universal service base, D universal storage box. तर आपले उत्तर आहे बी युनिव्हर्सल सिरियल बस. आता यानंतरचा पुढील आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न. संगणकाच्या हार्ड ड्राईव्हवर डेटा स्थायीपणे साठवला जातो, त्याचे स्वरूप काय आहे? तर A RAM, B ROM, C hard disk, D flash drive. तर आपले उत्तर आहे सी हार्ड डिस्क. आता यानंतरचा पुढील आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न पाहूया. संगणकावर एखादे दस्तऐवज साठवण्यासाठी आपल्याला कोणती पद्धत वापरावी लागेल? A save, B open, C print, D close. तर आपले उत्तर आहे ए सेव्ह. आता यानंतरचा प्रश्न पहा. कसोटीला एकच कडीने वेगवेगळे आदेश दिले जातात, हे तंत्र काय म्हणतात? तर आपले ऑप्शन आहे GUI, B CLI, C RDBMS, D OSI model. तर आपले उत्तर आहे बी CLI. आता यानंतरचा पुढील प्रश्न पहा. कोणता सॉफ्टवेअर संगणकावर वेब पेज ब्राउझिंगसाठी वापरला जातो? तर आपले ऑप्शन आहे word processor, B spreadsheet, C web browser, D antivirus software. तर आपले उत्तर आहे सी वेब ब्राउझर. आता यानंतरचा पुढील प्रश्न पहा.
फायरवॉलचा मुख्य कार्य काय आहे? तर आपले ऑप्शन आहे ए, संगणकातील सॉफ्टवेअरची तपासणी करणे, बी, संगणकाची सुरक्षा वाढवणे, सी, इंटरनेट ब्राउझिंग करणे, डी, सिस्टीम बॅकअप करणे. तर आपले उत्तर आहे बी, संगणकाची सुरक्षा वाढवणे. आता यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. PDF file format कशासाठी वापरला जातो? तर आपले ऑप्शन आहे ए, वेब पृष्ठांसाठी, बी, डॉक्युमेंट शेअरिंग आणि प्रिंटिंगसाठी, सी, फोटो एडिटिंगसाठी, डी, ईमेलचा वापर. तर आपले उत्तर आहे बी, डॉक्युमेंट शेअरिंग आणि प्रिंटिंगसाठी. आता यानंतरचा प्रश्न, कम्युनिकेशन प्रोटोकॉल म्हणून कोणता प्रोटोकॉल इंटरनेटवर डेटाचा आदानप्रदान करण्यासाठी वापरला जातो? तर आपले ऑप्शन आहे A, HTTP, B, FTP, C, TCP/IP, D, SMTP. तर आपले उत्तर आहे सी, TCP/IP. आता त्यानंतरचा प्रश्न, संगणकाची रॅम कशी कार्य करते? तर आपले ऑप्शन आहे ए, ती स्थायी स्टोरेज असते, बी, ती तात्पुरती स्टोरेज असते, सी, ती डेटा ट्रान्सफर करते, डी, ती इनपुट डिव्हाइस आहे. तर आपले उत्तर आहे बी, ती तात्पुरती स्टोरेज असते. आता यानंतरचा पुढील आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न पहा. संगणकाच्या BIOSमध्ये कोणती माहिती साठवली जाते? तर आपले ऑप्शन आहे ए, संगणकाच्या सॉफ्टवेअरची माहिती, बी, संगणकाच्या हार्डवेअरची माहिती, C, internet browsing data, D, संगणकाचा पासवर्ड. तर आपले उत्तर आहे बी, संगणकाच्या हार्डवेअरची माहिती. आता त्यानंतरचा प्रश्न पहा. स्पॅम म्हणजे काय? तर आपले ऑप्शन आहे बॅकअप सॉफ्टवेअर, बी, हॅकिंगचा प्रकार, सी, अनावश्यक ईमेल किंवा संदेश, डी, डेटा गोळा करणारे उपकरण. तर स्पॅम म्हणजे अनावश्यक ईमेल किंवा संदेश. तर ऑप्शन सी. पुढचा प्रश्न पहा. कुठल्या सॉफ्टवेअरचा वापर आपल्याला ग्राफिक्स तयार करण्यासाठी करावा लागतो? तर आपले ऑप्शन आहे A, Microsoft Word, B, Adobe Photoshop, C, Microsoft Excel, D, Notepad. तर आपले उत्तर आहे बी, ॲडोबे फोटोशॉप. तर आता त्यानंतरचा प्रश्न पहा.
कसोटीला एकाच वेळी एकाधिक आदेश देणे हे तंत्र काय म्हणतात? तर ऑप्शन आहे A batch processing, B real time processing, C interactive processing, D sequential processing. तर आपले उत्तर आहे ए बॅच प्रोसेसिंग. आता त्यानंतरचा प्रश्न पाहूया. संगणकाची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी कोणती प्रणाली वापरली जाते? तर आपले ऑप्शन आहे A antivirus software, B web browser, C spreadsheet आणि डी ऑपरेटिंग सिस्टीम. तर आपले उत्तर आहे अँटीव्हायरस सॉफ्टवेअर. संगणकाची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी अँटीव्हायरस सॉफ्टवेअर ही प्रणाली वापरण्यात येते. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा.